मित्रांनो, गुड मॉर्निंग. टाईम होतोय सहा वाजून अडतीस मिनटं आणि डेट आहे चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस. आजपासून येणारे एकोणतीस दिवस हे आपले चॅलेंजिंग दिवस असणार आहेत, कारण मी आजपासून घेतोय चॅलेंज. चॅलेंज असं आहे की तीस दिवसामध्ये आपल्याला एक लाख रुपये कमवायचे आहेत. तर ऑन अँड ॲव्हरेज जर तुम्ही एक लाख भागिले तीस दिवस करता तर तीन हजार तीनशे तेहतीस रुपये येतं. म्हणजे याचा अर्थ ह्याचाच अर्थ असा की तुम्हाला दर दिवसाला तीन हजार तीनशे तेहतीस रुपयाचा धंदा करायचा आहे, तुम्हाला म्हणजे मला. तर ठीक आहे, मी हा चॅलेंज घ्यायला तयार आहे. दिवाळी येते, ऑपॉर्च्युनिटीज येऊ शकतात, offline trips, online trips. Offline trips तर एकाचं बोलणं चालू आहे, बट कन्फर्मेशन अजून काहीपर्यंत फिक्स नाही आहे. तर मी विचार केला की यार चला यार करूया. ॲप्लिकेशन जे यूज करणार आहे ते दोन ॲप्लिकेशन यूज करणार आहेत, एक ओला आणि उबेर. रॅपिडोचा I D me permanently delete केला आहे, सम इश्यूज. तर केला तर नवीन ॲक ॲक्टिवेट केला I D तर ठीक आहे, नाहीतर मग दोन ॲपवरतीच काम करणार आहेत. इनड्राईव्हचा I D अजून इनॲक्टिव्हच आहे, तुम्ही काय अजून बनवला नाही आहे. तर मी सकाळ सकाळी ओलाची सबस्क्रिप्शन घेतली आहे एक महिन्याची, जो की आपल्याला पंधराशे रुपयाला पडला आहे, म्हणजे दिवसाला पन्नास रुपयाचा चार्ज असा पडतो. मग ते बरं आहे ना की one forty nine rupees pay करण्यापेक्षा पन्नास रुपये जर दिवसाला होत आहेत तर कुठे ना कुठे पैसे वाचत आहेत. आता उबरचा जर मंथली असता तर उबरचा पण मंथली घेतला असता, पण उबर एक ते तीन दिवसाच्या मध्येच असं आहे की तो सबस्क्रिप्शन आहे त्याचा, म्हणजे दिवसाला किंवा तीन दिवसाचा. सची पहिली ट्रिप लागली आहे नेरूल, दोनशे रुपयाच्या आसपास दाखवतोय. सो मी विचार केला की यार चला घेऊया. उबरमध्ये ट्रिप लागली ही, तर <clears throat> drop केल्यानंतर आपल्याला समजेल की किती पैसे देते किती नाही ते. गॅरंटी आहे की ह्या ट्रिपमध्ये कंपनी पैसे कट करणार. आपल्याला एकशे नव्वद रुपये भेटले. एक्झॅक्ट डिस्टन्स होता तेरा किलोमीटरचे, एकशे नव्वद रुपये दिले. आता ही दुसरी ट्रिप लागली आहे सीवूड्सवरून जोगेश्वरीची. मी का घेतली मला नाही माहिती, पण मी घेतली कारण बॅक टू बॅक ट्रिप लागतायत तर चांगली गोष्ट आहे. मध्ये असा पॉज झाला ना तर मग थोडा लफडा आहे. चला या कस्टमर जातो पिकअप करायला. Seawoods sector forty eight A मध्ये सातशे एकोणीस रुपयाचं काम झालं आहे. आता याच्यामध्ये मला बघायचं आहे की आपली मेंबरशिप जी आहे, ओके, अरे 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 बांद्रा, बस बस, याला बोलतात चांगली ट्रिप. पण पिकअप खूप मोठा आहे. सबस्क्रिप्शन सोळा सोळा तारीख दाखवत होता ना, आजची तारीख काय, चौदा पंधरा सोळा, म्हणजे मला वाटते मी तीन दिवसाची सबस्क्रिप्शन वाटतं घेतली. मलाच माहिती नाही मी कधी घेतली, पण असू दे. आपण जाऊया कस्टमरच्या पिकअप लोकेशनवरती, कस्टमरला पिक करायला. ही ट्रिप आहे, कस्टमरच्या लोकेशनवरती आहे आपण. जोगेश्वरीमधून अंधेरीची ट्रिप लागली आहे. ह्याच्या आधी आपल्याला बँड्राची ट्रिप लागत होती व्ही के सीची, बट कॅन्सल झाली. मग कॅन्सल झाली तर ठीक आहे, आता काही करू शकत नाही. ही लागली आहेत गो प्रायोरिटीची ट्रिप आहे आणि चांगले पैसे दिलेत, म्हणजे ठीकठाक. आता सध्या आहे मी बी के सीमध्ये. शेवटची ट्रिप आहे ती अंधेरीवरून बी के सीमध्ये ड्रॉप होता. जवळपास एक तास लागला ते ट्रिप ड्रॉप करायला. आणि अंधेरीमध्ये या त्या कस्टमरला पिक करता करता लेफ्ट टर्नचा सिग्नल आहे ना, मी जसं एंटर झालो तसं तो सिग्नल बंद झाला आणि मी थोडासा लक्ष दिला नाही, घेतला साईडला, पंधराशे रुपयाचा फाईन मारला सिग्नल जम्पिंग म्हणून. मी तर बोललो की सिग्नल ओपन होता, बोलतात की तू ओपन होता बरोबर आहे, पण तू जेव्हा गाडी बोलतो एंटर केलीस तेव्हा बोलतात सिग्नल क्लोज झाला लेफ्ट साईडचा. मी वादावाद काय घातला नाही. तो बोलला की पंधराशे रुपयाचा फाईन तुझ्या गाडीवर मारतोय. मी बोललो ठीक आहे, आता काय करू शकत नाही, असू दे. महिन्याच्या शेवटपर्यंत जेवढ्या पण फाईन येतील सगळ्या फाय फाईन आपण भरू. पण एवढंच गोष्ट बोलेन की प्रत्येक ठिकाणी जागोजागी आर टी ओ वालेत, प्रत्येक ठिकाणी. बी के सीमध्ये काय काय रस्तेच बंद करून ठेवलेत, डायव्हर्जन वगैरे असं तसं. ठीक आहे, तर शेवटच्या ट्रिपचे जे पैसे भेटले ते आपल्याला टू एटी फाय रुपीज भेटले तेरा किलोमीटरचे. नरिमन पॉईंटची दोनदा ट्रिप मला शो झाली, दोनदा वेळेला एक्सेप्ट केली, तरीही ती ट्रिप आपल्याला भेटली नाही. आता काय लिहून येईल हे बघा. अरे मी करतोय ॲक्सेप्ट, दे ना मला, काय प्रॉब्लेम आहे? मी जायला पण तयार आहे. इथे बसून बसून काय गोटा खेळू. मित्रांनो, मी आता आहे सायन सर्कलच्या थोडा पुढे. इथून ब्रिजच्या खालून युटर्न मारत लगेच सायन सर्कल येईल. तर आता ह्याच्या आधी मी कुठे होतो? इथे होतो, बी के सीमध्ये होतो. बी के सीवरून धारावी, धारावीवरून सायन, आणि आता ट्रिप लागतायत विले पार्ले वगैरे या साईडचे लागतात. मी त्या साईडला नाही जाणार कारण मरणाची ट्रॅफिक आहे, दुनियाभरची ट्रॅफिक आहे. हे तर उबेरमध्ये टपाटप वाजतायत ट्रिपा. माझा विचार आहे सिम्पल, हम्म माझा विचार आहे की सायन सर्कलला जायचं आणि थांबायचं. ला जाण्याचा डिसिजन आहे तो माझा एकदम परफेक्ट होता. आणि तिथून डायरेक्ट आपल्याला महापे नवी मुंबई, सॉरी महापे नाही, रबाळेची ट्रिप लागली. इंडिको रेमिडीज लिमिटेड समथिंग काहीतरी कंपनी आहे, त्यांना तिथे ड्रॉप केला. प्रीमियरचे बुकिंग होती, पंचवीस किलोमीटरचे पाचशे एकवीस रुपये दिले, भारी आहे. तर आता मग मी विचार करतोय की डबा खाऊन घेऊया. एक वाजून सेहेचाळीस मिनटं झालेत आणि त्यानंतर मग आपल्या नवी मुंबईच्याच बुकिंग बघू. आणि खूपच चांगला रेट दिला तर जाऊ मुंबईला. जुहू दीड तास, एकतीस किलोमीटरचे पाचशे ऐंशी रुपये. नको. आपला डबा झाला आहे खाऊन. इथे ॲक्सेप्टन्स रेटचे थोडेसे लागले घोडे. ठीक आहे. डबा खाता खाता स्मित भावाची व्हिडिओ बघत होतो आणि आठवलं की यार मी पण एक काहीतरी केलंय रॅपिडोसोबत. मी काही नाही केलंय, मी फक्त एवढंच केलंय की मी माझा रॅपिडोचा अकाउंट आहे तो डायरेक्ट डिलीट मारलाय. का डिलीट मारलाय? तोच कारण आहे, रेट कमी आणि बाईक टॅक्सीला हे लोक प्राधान्य देतात. म्हणजे आम्ही मूर्ख का? एवढी मोठी गाडी घेऊन जायची, बारा आणि तेरा रुपये पर किलोमीटरच्या रेटने काम करायचं. आता मी सी एन जी पंपावरती आलोय, सी एन जी भरतोय. बघू कितीचा सी एन जी बसतो. चारशे ऐंशी पॉईंट सहा म्हणजे ऑलमोस्ट सहा के जी. गाडीमध्ये सी एन जी भरून झाला, डबा खाऊन झाला, फ्रेश झालो. आता मी कम कम्प्लिटली रेडी आहे परत ट्रिप मारण्यासाठी. टाईम होते दोन वाजून एकोणीस मिनटं. लोकेशन आहे रबालेमध्ये, इंडस्ट्रियल एरिया. इथून सहसा कुठल्या ट्रिप लागत आहेत, काय लागत आहेत, ते सगळं डिपेंड करतो नशीब आणि या लोकेशनवरती. मी हळूहळू थोडासा हायवे साईडला जाण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून ट्रिप्स लागतील. कारण कसं आहे की आता तसं पण फ्लो जो आहे तो खूप जास्त कमी आहे. मला अंधेरी साईडची लागत होती ट्रिप, पण मी नाही उचलली अंधेरी साईडची ट्रिप. बघू बाकी कसं काय सीन आहे. एक जस्ट ट्रिप कंप्लीट केली बघा, M I D C area Rabale Navi Mumbai to Vashi sector चौदा. अरे यार, विंडो ओपन झाली, मी घाबरलो अचानक काय झालं. हां, तर वाशी सेक्टर चौदाची ट्रिप मी आता जस्ट ड्रॉप केली आहे. One seventy eight rupees kilometre दिले. अरे यार, वन सेवन्टी एट रुपीज दिले साडेसात किलोमीटरचे, सात पॉईंट बावीस. मुंबईमध्ये जास्त ट्रिप लागणार नाही म्हणून मला अंधेरीची ट्रिप लागली होती. I T C Maratha म्हणून आहे. इथे मी कस्टमरला ड्रॉप केलं, गो टू होम टाकलं डायरेक्ट पनवेलचा. खारघर सेक्टर पंधराची ट्रिपसुद्धा आली इथे, पण ॲक्सेप्ट केली, पण आपल्याला भेटली नाही. तर म्हणून मी दोन ते तीन मिनटं थांबणार आहे आणि डायरेक्ट छुमंतर होणार आहे बी के सी साईडला. आता प्रॉब्लेम असा आहे की दुनियाभरची ट्रॅफिक आहे बी के सीला जाण्यासाठी. नाही नाही बोलत तरी एक तास तरी कुठे नाही गेला. सो बघू आता. अरे मित्रांनो, एकच ट्रिप सात नाही तीन ते चार वेळा ही एकच ट्रिप वाचली असेल, एकच ट्रिप. फायनली आपल्याला जाऊन ही ट्रिप भेटली आहे. चला कस्टमरला किडनॅप करूया. शेवटची ट्रिप ड्रॉप केल्यानंतर जवळपास मी पंधरा ते वीस मिनिटं एका ठिकाणावरती उभा आहे. कल्याण, डोंबिवली, ठाणे.
अशाच ट्रिपा लागत आहेत, नाही तळोजा लागत आहे, नाही खारघर लागत आहे, नाही पनवेल लागत आहे. तर मी विचार करतो की जातो. तसे पण साडेसहा वाजता आपले बारा तास कंप्लीट झालेच. डिवाईस अजून पण लॉग इनच आहे. घरी जाता जाता एखादी एक चांगली ट्रिप लागली तर उचलायची, नाहीतर नाही. आणि सी एन जी पंपावरती पोहोचल्यावरती मी तुम्हाला सांगतो की गाडी किती किलोमीटर चालली आहे, कारण टेक्निकली आता परत आपल्याला डिस्टन्स ट्रॅव्हल करायचं नाही, तर त्याच्यामध्ये किलोमीटर वाढणार. तर असा सीन आहे. तर निघतो मी आता इथून. स्टेशनला होतो, खारघर स्टेशनला. माझ्या पाठीचं आहे खारघर स्टेशन. ट्रिप काय लागत नाही सध्या. ती बरोबर चालली आहे वन एटी फोर किलोमीटर, एकदम एक्झॅक्ट ना पॉईंट वगैरे काहीच नाही आहे. ओलामध्ये सॉरी उबरमध्ये आपली अर्निंग झाली आहे तीन हजार एकशे अठ्ठावीस. चला फटाफट कॅल्क्युलेट ओपन करा. तीन हजार एकशे अठ्ठावीस प्लस ओलामध्ये किती झाली आहे ते तुम्हाला दाखवतो. ओलामध्ये दोनच स्टेप झाले मित्रांनो, पाचशे बावीस. आणि आपली गाडी इथंच मीटरमध्ये बघू शकता अकरा पॉईंट अठ्ठावन्न आवर्स. पण मी लॉग इन केला होता सहा वाजून चाळीस मिनिटाच्या आसपास, तर मानून चला की साडेबारा तासामध्ये तीन हजार सहाशे पन्नास रुपयाची अर्निंग झाली आहे. व्हिडिओ एडिट करता करता एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे असा की सी एन जी पंप आमच्या इथले जे मी जिथून भरतो सी एन जी तो होता बंद, म्हणून मला थोडं लांब जायला लागलं. तर जाणे येण्याचे ते पाच किलोमीटर ते इन्क्लूड तर झालेच. ठीक आहे, काय हरकत नाही. जो सी एन जी आपला नॉर्मल लागतो गाडीला तो साडेनऊशे ते अकराशे रुपयाच्या मध्ये लागतो. आता कसं आहे माहिती आहे का, हे कॅल्क्युलेशन करणं मला थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण जेव्हा माझा सी एन जी मिडलला येतो काटा तेव्हा मी फुल करतो, म्हणजे पूर्ण सी एन जी टँक खाली करतच नाही, त्याच्यामुळे अंदाज येणं थोडासा मुश्किल आहे. पण तरी पण ऑन अन ॲव्हरेज हजार हजार रुपये किंवा मॅक्स टू मॅक्स अकराशे रुपये इतका सी एन जी जातो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असा की चलान जो केला आर टी ओनी, तर तो चलानचा मेसेज आला नाही आहे आणि वेबसाईटवरती पण दाखवत नाही आहे. तर नक्की चलान बसला आहे का नाही बसला आहे ते पण नाही माहिती. तीन चार दिवसानंतर अपडेट झाला तर ठीक आहे. चलान हो झालं, परत सी एन जी झालं, परत आपलं ते मेंबरशिपचे पैसे झाले, ते सगळे मी लिहून तर ठेवतो आहे. मंथच्या एंडला जेव्हा फुल अँड फायनल व्हिडिओ बनेल कॅल्क्युलेशनची तेव्हा त्याच्यामध्ये मी ॲड केलं जाईल. म्हणून मी व्हिडिओ एडिट करताना हे विचार केला की जितकी पण अर्निंग झाली आहे ना सगळे तुम्हाला दाखवायची, कॅल्क्युलेशन हे महिन्याच्या एंडला करूया. तर ही आयडिया कशी आहे नक्की मला कमेंट करून सांगा, आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. आणि चॅलेंज कन्सिस्टंट होणार आहे का नाही हे मला स्वतःला बघायचं आहे. चला बाय बाय.